नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळचे अकरा वाजलेत आणि बाया आले त्या खाली कामाला. आम्हाला जरा उशीर झाला कारण का मी जरा गावात गेलते, बरं वाटत नाही जरा म्हणून हॉस्पिटलला गेलते. तर चला जायचं आहे आता खालच्या तुकड्यात, म्हणजे विहिरीपाशी जे आपल्याला ऊस लावायचं आहे तिकडं बेणं हातरून ऊस लावून घ्यायचं आहे. आजचं वातावरण जरा वेगळंच आहे, आबाळ आल्यावर दिसतंय जरा. चला जाऊया. बाया गेले त्या खाली, मी राहिली मागं. आता चालली आता मी सुद्धा. चला ऊसाच्या ड्रिप हातरायच्या राहिले ते अजून हातरायचे ना, कांड्या पण गोळा करायचे राहिले ते, ते पण करून घ्यायचे आज. आज काय होईन ते होईन, उद्या काय. आणि इकडं बघा तालीला आमच्यात असं गव्हायचं येतं पावसा पाण्याचं आणि वारं सुटले. फुलं किती छान येते बघा, टणटण अशी साया बांधली येते. वारं भरपूर सुटले. पेरूची बाग आहे जाताना दिसते. पेरूला पण छान छान फुलं लागली ते. हे बघा काही दिवसांना फळ पण लागेल याला, फळं लागली तीच कळे. हे बघा चला जाऊयात आपण तिकडं. एक सरी काढायची राहिली होती, ट्रॅक्टर आलता इकडं खाली भाऊजीच्या रानात. ट्रॅक्टरला बोलवलं, एक सरी काढून घेतली. आपण मध्ये जी मका इसकटली होती ती बघा एवढी आली आहे, <coughs> चांगली आली. आणि सुरुवात केली खालनं, खालनं वर यायला जमते चांगलं. ट्रॅक्टरने सरी काढायला चालू आहे एक साईडची तिकडली. सरी काढायला चालू आहे साईडच्या. सकाळ सकाळ कॅरेट आणून ठेवली होती इथं दोन ठिकाणी, इथं आणि तिकडं. आणि आता गवळी पाहुणं हातर देत आहे बायांना कांड्या आणि बाया लावून घ्यायला सुरुवात केली बायाने. इकडे बघ.
मला ओतलं का नाही सरीला? माझ्या सरीला ओतलं का नाही? माझ्या सरीला ओतलं का नाही? ओतले की, ही काय हीच ओतले की. चला लावून घेऊ.
सर्दी गेलता दवाखान्यात?
हा बरोबर.
मला लावला नाही ऊस तरी बी खाताय.
<laughs> खाल्लं नाही का? त्या दिवशीच खाल्ला होता तेवढा.
माझं कवर झालं की अवस्था अजिबात हात लावून नाही आला.
मी पण नाही लावला, पण मला जरा सुरुवात केली मी आता. आणि एक डोळी बेन आहे तिथं लावलं होतं तसंच इथं पण लावलं आहे. चार बोटाचं अंतर सोडलं आहे. पाच फुटी आपली सरी आहे आणि एक डोळी बेन तयार केलं आहे. तरी आता डोळा वर करायचा आणि असं सगळं हातरून घ्यायचं. हे बघा इकडं हातरले, हे सगळं असं हातरून घ्यायचं आणि परत त्याच्यावरनं मग आपल्याला माती टाकायची, म्हणजे व्यवस्थित कांड्या बुजून जाते ते. सुरुवात केली त्यांनी टाकायला. पिऊ द्या लगेच चालला पुढं तुम्ही.
जाऊ द्या.
हा
बायाला उरका उशीर झालाय आपल्याला आज. आज काय मग सुट्टी लवकर नाही मग बसा तसं.
आज पाच वाजता सुट्टी तुम्हाला आज.
मग काय एक तर उशीर झालाय, काम तर दिसाय पाहिजे की अगं. कोरडा लागला कशाला हे उरका नाही तर. मग पुन्हा बसा बोंबलत. पाच वाजल्या, सहा वाजल्या.
ए उठा आपलं डिपे, आपण तिकडून येऊ का माहित आहे का? इथं ढिगारा आपण पुढं पुढंच घेतो, आपल्या किती उशीर लागू दे आपला आपला.
कसं आहे हो, उशीर आलं तर आपण काम पटापटा केलं तर लगे उरकून जाते ते, लगे वाटतं बाबा काम झालंय, सुट्टी करत असते ते पावसा पाण्याचं उर
<laughs> त्यांना लाडू घेऊ लागणार काय तुम्ही कोणाला.
पाणी प्या गोळी, पाणी प्या. हे बरोबर नाही, हे उशीर झालाय.
थांबले बसले म्हणून आम्ही तुम्ही तारी पडला.
मी घरी मग काय
पाणी प्या. इथं कांडे हातरून झाले ते थोड्याशा, आणि एक गडी असल्यामुळं काही उरकना, एक गडी पाच बाया, त्याच्यामुळं त्यांना उरकना टाकायचं. तर आता बुजवून घेतो आता मी असं. चला बुजवून घेऊ, बारा वाजून गेले ते. पायानेच करता काय?
हम्म, चला तिकडं मग पायपास तिकडं घे.
चला
कांद्या
पहिला इथे बघ. घरी यायचं वाटतंय ना?
कांदे आहे घरी अजून एवढंच केळात घरी दे ना बघतोय दे ना हाणू लागू.
त्या दीड वाजले ते, जेवढं हातरलं तेवढं बुजवून पण झाले. आमच्याबरोबर ह्यांनी हातरू पण लागितलं आणि आता बुजवून पण घेतले. खराब आहे तेव्हा त्यांना म्हणलं ढिगार न्यावं गोळा करत वाटत वाटत घ्यायचं कुठं चाललंय. ह्या वळीला लय आहेत बाबा ढिगार, कसं काय
कॅरेटच घ्यावं लागतंय. वटी.
कांड्या गोळा करून घेतल्या त्या आता मागं राहिलेल्या. आता आम्ही सगळेजण बसलोय आता जेवण करायला. दुपारच्या दोन वाजत आले ते. भाकरी आणल्या त्या घरनं आता.
कधी करायचं रे?
आता सगळेजण जेवायला बसले.
बर.
धरतात हात काढून घेते.
मला का ते म्हणते इतकं होते.
बघा ताट किती घेतलंय बघा वाढून.
हा
एकदाच पाच सहा चपात्याचा खाला करायचा आहे.
हा बर
काय यावं?
बर गी घरापासलं फण आणि तालीत बघ मग जा
हा घे.
या जेवायला सगळ्यांनी दुपारचं आता जेवण करायला लागलोय आता आम्ही.
तालीत जा. होय होय चाल.
गवळीला पैसे ठेवले त्या खाली.
होय, तुम्ही फोनच्या नादात खरं तुमचं नाव विसरून आलो.
ए ते आमटीचं कडेला,
हा येड्या भोकाचे ह्यांचं फोन नाही उचललेलं बरं.
ए ते आमटीचं द्यावं इकडं.
त्यांना
कोण येईल का त्या डब्यापासून तसं?
तुम्ही आला की.
हे घ्या त्या तोटून आमटी मला द्या.
पाणी घे ना तिथे.
पाणी संपले बघ.
हा दोन आणला हो घरनं.
हम्म.
अगं बाई,
यात हाय की अर्ध.
वाढ किती रे?
अहो ह्याच्यात घ्या, वाढायला का नाही घ्या. मग ताटले आहे माझ्यापाशी, मला काहीच नाही जेवायला.
पिशवी
पिशवीवर ठेवू काय होत नसतं त्याला.
थांबाय
हे गवळी पाहिजे बघ. वांग काय जास्त मला.
काय करते?
पिशवी चांगली.
राहू दे ठेव.
चांगल्या आहेत त्या.
तोंडाला कोणी काय आणलं नाही आज.
शेंगा तोडल्या का सगळ्या? अगं शेंगा तोडल्या का? राखलंच का एवढ्या होत्या त्यात तरी
जाऊ द्या राव.
हा गवळी तू बी लय येडून करू.
तांबे दे मग.
हा
पाणी नाही महत्वाचं तरी.
दादा.
तर जेवण केली आणि परत लावायला सुरुवात केली आता. सहा वाजले त्या दिवस मावळून गेलाय ना. आपल्या दुसऱ्या एकराची लागण झाली सगळी. मुलं शाळेत आली ते आता घरी आणि डायरेक्ट आली की इकडं चालली ते आमच्याकडे. राधा पण आली आहे, सगळी झाली ते.
सगळं मागचं सामान गोळा करत आले त्या दोघी जणी.
गॅस देते का ना?
बापू गेला कॅटली आणायला.
हे काय म्हणते बा?
आता तू लागली काय लावायला?
हा बोला.
किती आहे त्या? दहा काय त्या?
राधा राहिली आता काम करायचे आहे का ना राधा?
पाच तरी द्या ना.
अयो, सकाळच्या सात वाजलेत, दिवस मावळायला लागलाय. गुरं वाट बघायला लागली ती. गुरांना पाणी दावायचं, वैरण टाकायची. शरडं वरडायला लागली ती आता. चला पाणी दावून घेते आधी शरडांना. सगळी गुरं पाणी दावून घेते आता इकडं. सकाळच्या साडेआठ वाजले ते आता. आणि इथं आपण उसाला नेलेली कॅरेट सगळी इथं खाली करून घेतली ती. गाडा त्यांचा होता, त्यांना देऊन टाकला. आणि इथं शेंगा वाळवलेली कागदं गडा करून ठेवली ती आता. आता वर घेऊन जायची ती स्लापवर.